कोल्हापूर ऐतिहासिक वारसा लाभलेलं, महाराष्ट्राची शान असलेलं शहर. पण सध्या या शहराची ओळख बदलली. कोल्हापूर आता खड्डेपूर म्हणून ओळखलं जाऊ लागलंय. छत्रपती शिवाजी महाराज पुलापासून ते तावडे हॉटेलपर्यंत आणि कळंब्यापासून ते बावड्यापर्यंत शहरातील प्रत्येक रस्त्यावर खड्डेच खड्डे पडले. एकेकाळी पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेलं कोल्हापूर आज या खड्ड्यामुळं हैराण झालंय. हे खड्डे फक्त नागरिकांना त्रास देत नाहीत, तर रोजच्या रोज अनेक लहान मोठ्या अपघातांना कारणीभूत ठरतंय. शाळकरी मुलं, ज्येष्ठ नागरिक, महिला कुणीही यातून सुरक्षित नाहीत. जीव मुठीत घेऊन प्रवास करायची वेळ आता कोल्हापूरकरांवर आले. या रस्त्यांसाठी कोट्यावधी रुपयांच्या निधीची घोषणा झाली. नेत्यांनी मोठी मोठी आश्वासने दिली. शहरात फलक झळकले, पण वास्तव मात्र बदललंच नाही. निधीची घोषणा होऊनही रस्ते जैसे ते आहेत. या घोषणा केवळ कागदावरच राहिल्यात का, असा प्रश्न आता कोल्हापूरकर विचारत आहेत. कोल्हापूरच्या या दुर्दशेसाठी जबाबदार कोण? कोल्हापूर महानगरपालिका देखील या सगळ्यावर मूग गिळून गप्प बसले. नागरिकांचा संताप आता अनावरण झालाय. ज्या नेत्यांनी निधीची घोषणा केली त्यांना आता नागरिक शिव्यांची वाखोली वाहतायत. कोल्हापूरची खड्डेपूर अशी ओळख कधी संपणार की नागरिकांनी हे रोजचं हाल असंच सहन करायचं? या प्रश्नांना उत्तर आहे का? कोल्हापूरचे नागरिक आता पुरते हैराण झालेत. त्यांना त्यांच्या प्रश्नाची उत्तरे हवे आहेत. त्यांना खड्डेमुक्त रस्ते हवे आहेत. प्रशासन जागं होईल का, की कोल्हापूरला खड्डेपूर म्हणूनच जगावं लागेल? आम्हाला कमेंट करत नक्की सांगा.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डीजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.